नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Swapnil Kandalkar आपले सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship इयत्ता 5वीचा संपूर्ण अभ्यासक्रम बघितलेला आहे. मित्रांनो, आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मिडल स्कूल scholarship इयत्ता 5वी विषय मराठी घटक क्रमांक 1 वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे यामधील उपघटक उतारा व त्यावर आधारित प्रश्न या संदर्भात माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, उतारा व त्यावर आधारित प्रश्न सोडवण्यासाठी काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात ठेवणे आवश्यक आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला एक उतारा दिला जाईल, त्या उतार्यावर काही प्रश्न दिले जातील. आपल्याला त्या प्रश्नांच्या योग्य पर्यायाची निवड करून आणि त्या प्रश्न क्रमांकाच्या वर्तुळाला आपल्याला त्या ठिकाणी गोल करायचा आहे. परंतु विद्यार्थी मित्रांनो, त्यापूर्वी आपल्याला काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जसं उतारा काळजीपूर्वक वाचून आशय समजून घ्या. आता आपल्याला काय करायचं आहे, जो दिलेला उतारा असणार आहे त्याचा आपल्याला काळजीपूर्वक समजपूर्वक वाचन करायचे आहे आणि त्यामध्ये दिलेला जो आशय आहे तो आशय समजून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, उतार्यातील घटना, प्रसंग, संवाद, वर्णन इत्यादी माहिती व्यवस्थित समजून घ्यायची आहे. आता जो उतारा दिलेला असणार आहे त्या उतार्यामध्ये कुठला तरी एखादी घटना असेल, कुठला प्रसंग असेल किंवा दोन व्यक्तींमधील संवाद असेल किंवा काही वर्णन केलेले असेल तर इत्यादी माहिती आपल्याला काय करायची आहे, व्यवस्थित समजून घ्यायची आहे. उतार्यावर किमान 3 प्रश्न विचारले जातील. आता जो उतारा दिलेला असेल याच्यावर किमान कमीत कमी 3 प्रश्न विचारले जातील. आपल्याला तीनही प्रश्नांची अचूक उत्तरे शोधायची आहे. दिलेल्या प्रश्नांचे काळजीपूर्वक वाचन करणे व अचूक उत्तराची निवड करणे. आता बघा, आपल्याला जो उतारा दिलेला आहे, आपण उतार्याचं वाचन केलं, उतार्याखाली काही प्रश्न दिलेले असेल तर ते जे प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला काळजीपूर्वक वाचायचे आहे आणि प्रश्न काळजीपूर्वक वाचल्यानंतर आपल्याला त्या प्रश्नाखाली दिलेले योग्य जे पर्याय आहेत त्या पर्यायापैकी योग्य पर्यायाची किंवा अचूक उत्तराची आपल्याला काय करायची आहे तर निवड करायची आहे. उत्तर निश्चित करून पर्याय क्रमांकाचा वर्तुळ रंगवायचा आहे. आता आपल्याला जे प्रश्न दिला, पर्याय आपण वाचले, आपल्याला योग्य उत्तर सापडलं, आपण त्या योग्य उत्तराची निवड केली. त्यानंतर आपल्याला जो पर्याय जे उत्तर दिलेलं आहे ते उत्तर निश्चित करून त्या उत्तराच्या पर्याय क्रमांकाचा वर्तुळ आपल्याला त्या ठिकाणी रंगवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज आपल्या या व्हिडिओमध्ये काही उतारे बघणार आहोत, त्या उतार्याचं समजपूर्वक वाचन करणार आहोत आणि त्याखाली दिलेल्या प्रश्नांचे उत्तरे शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत, म्हणजे उत्तरे शोधणार आहोत. अशा प्रकारची आपण या ठिकाणी उतारा कशा प्रकारे वाचन करायचा, त्याखालील प्रश्नांचे वाचन, त्या योग्य उत्तराची निवड याविषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आपण पुढील उतारा बघूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जो उतारा दिलेला असेल त्या उताराचा बघा, पुढील उतारा काळजीपूर्वक वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे शोधा आणि योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगा, अशा आशयाचा एक आपल्याला प्रश्न दिलेला असेल. प्रश्न दिल्यानंतर खाली आपल्याला काय दिलेलं असेल तर खाली आपल्याला एक अशा प्रकारचा उतारा दिलेला असेल आणि आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला त्या उतार्याचं वाचन करायचं आहे. आता उतार्याचं वाचन करत असताना आपल्याला उतार्याचं समजपूर्वक वाचन करायचं आहे. आता या ठिकाणी दिलेला हा जो उतारा आहे या उतार्याचं मी या ठिकाणी वाचन करणार आहे. आपण सर्वांनी लक्षपूर्वक ऐका. डॉल्फिन हा खोल समुद्रात राहणारा मासा आहे. त्याची लांबी सुमारे 10 फूट असते. याचे तोंड पक्ष्याच्या चोचीसारखे असते. त्याचा पोहण्याचा वेग ताशी 30 मैल असतो. काही वेळा तर ताशी 40 ते 60 मैल वेगाने पोहतात. डॉल्फिन मासा इतर माशांसारखा अंडी घालत नाही, तर तो सस्तन प्राणी आहे. माशांप्रमाणे त्याला कल्लेही नसतात. श्वास घेण्यासाठी मधून मधून त्याला पाण्याबाहेर यावे लागते. डॉल्फिन विविध प्रकारचे 32 आवाज काढतो. डॉल्फिन माणसासारखा मोठ्या मोठ्याने हसू शकतो, ओरडूही शकतो. शिकारीचा पाठलाग करताना तो गुरगुरतो आणि शिकार पकडल्याच्या आनंदात म्याव असा आवाज काढतो. शत्रूला घाबरवण्यासाठी तो उच्च स्वरात ओरडतो. डॉल्फिन माशाचे श्रवणेंद्रिय फारच तीक्ष्ण असते. आपल्या दूरच्या प्रवासात हे मासे एकमेकांशी एका विशेष प्रकारच्या ध्वनी लहरींनी संपर्क साधतात. विद्यार्थी मित्रांनो, आपण हा जो उतारा आहे हा उतारा समजपूर्वक उतार्याचा आपण या ठिकाणी वाचन केलेलं आहे. आता या उतार्याचा आपल्याला आशय समजून घ्यायचा आहे. बघा, तर आता उतार्यात काय दिलेलं आहे बघ. डॉल्फिन हा खोल समुद्रात राहणारा मासा आहे. डॉल्फिन हा एक मासा आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. डॉल्फिन हा खोल समुद्रात राहणारा मासा आहे. त्याची लांबी सुमारे 10 फूट असते. आता डॉल्फिन आहे, डॉल्फिनची लांबी किती असते तर 10 फूट असते. आता बघा, लांबी मीटरमध्येही मोजतात, फूटमध्येही मोजतात, सेंटीमीटरमध्येही मोजतात. या गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायच्या आहे की त्याची लांबी 10 फूट असते.
त्याचे तोंड पक्षाच्या चोचीसारखे असते. त्याचा पोहण्याचा वेग ताशी सरासरी 30 मैल असतो. आता पोहण्याचा वेग किती असतो तर 30 मैल, परंतु काही वेळा ताशी 40 ते 60 मैल वेगाने सुद्धा ते पोहतात. डॉल्फिन मासा इतर माशांसारखी अंडी घालत नाही. आता बघा, माशांना पिलं कशी होतात तर शक्यतो मासे अंडी घालतात आणि त्या अंड्यातून माशांचे पिले जन्म घेतात. परंतु डॉल्फिन मासा अंडी घालत नाही, तर तो सस्तन प्राणी आहे. सस्तन प्राणी म्हणजे काय आपल्याला सर्वांना माहीत आहे. सस्तन प्राणी म्हणजे जे प्राणी आपल्या पिलांना पोटातून जन्म देतात त्यांना आपण सस्तन प्राणी असे म्हणतो. तर डॉल्फिन हा सुद्धा सस्तन प्राणी आहे. माशांप्रमाणे त्याला कल्लेही नसतात. आता माशांना कल्ले असतात आपल्याला सर्वांना माहीत आहे, तसे डॉल्फिन माशाला कल्ले नसतात. श्वास घेण्यासाठी मधून मधून त्याला पाण्याबाहेर यावे लागतात. आता डॉल्फिन माशाला कल्ले नसतात. कल्ल्याचा माशांना काय उपयोग असतो, तो कल्ल्याच्या साहाय्याने मासे श्वास घेत असतात. तर डॉल्फिन माशाला कल्ले नसल्यामुळं डॉल्फिन मासा बघा मधून मधून पाण्याच्या बाहेर येतो आणि श्वास घेतो. डॉल्फिन विविध प्रकारचे 32 आवाज काढतो. किती आवाज काढतो तर एकूण 32 आवाज डॉल्फिन काढत असतो. डॉल्फिन माणसांसारखा मोठ्या मोठ्याने हसू शकतो. आता हा डॉल्फिन मासा जो आहे तो माणसासारखा मोठ्या मोठ्याने हसू शकतो, ओरडूही शकतो. शिकारीचा पाठलाग करताना तो कुरकुरतो आणि शिकार पकडल्याच्या आनंदात म्याव असा आवाज काढतो. शत्रूला घाबरवण्यासाठी तो उच्च स्वरात ओरडतो. डॉल्फिन माशाचे श्रवणेंद्रिय फार तीक्ष्ण असते. आपल्या दूरच्या प्रवासात हे मासे एकमेकांशी एका विशेष प्रकारच्या ध्वनी लहरींनी संपर्क साधतात. अशा प्रकारे आता आपण या ठिकाणी हा उतारा आहे, उतार्या वाचन केलेलं आहे, समजपूर्वक वाचन केलेलं आहे आणि काही महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहे जिथे की आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे त्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे, त्यावर सुद्धा आपण या ठिकाणी समजपूर्वक वाचन करून त्या गोष्टी आपण लक्षात ठेवलेल्या आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हा जो उतारा आहे ह्या उतार्यावरील प्रश्नांचे योग्य पर्याय निवडून हे प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करू. विद्यार्थी मित्रांनो, आपला प्रश्न क्रमांक 1 आहे. बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक 1 आहे, याचा आपण व्यवस्थित वाचन करायचं आहे आणि वाचन केल्यानंतर आपण या ठिकाणी योग्य पर्यायाची निवड करायची आहे. तो प्रश्न क्रमांक 1, डॉल्फिनच्या बाबतीत अचूक माहिती दर्शवणारा पर्याय निवडा.
बघा, डॉल्फिनच्या बाबतीत अचूक माहिती दर्शवणारा पर्याय निवडा. याच्यामध्ये बघा, डॉल्फिन मासा अंडी घालतो, डॉल्फिन मासा एकच आवाज काढतो, डॉल्फिनचे श्रवणेंद्रिय तीक्ष्ण नसते आणि डॉल्फिनचे तोंड पक्ष्यांच्या चोचीसारखे असते. असे चार पर्याय या ठिकाणी देण्यात आले आहे. तर बघा, मला सांगा याच्यामधला आपल्याला काय करायचं आहे, तर अचूक पर्यायाची या ठिकाणी निवड करायची आहे. डॉल्फिन मासा अंडी घालतो का? नाही. तर डॉल्फिन मासा अंडी घालत नाही, कारण तो एक सस्तन प्राणी आहे. हे चुकीचं विधान आहे. डॉल्फिन मासा एकच आवाज काढतो. डॉल्फिन मासा एकच आवाज काढतो का? नाही. तर डॉल्फिन मासा 32 विविध प्रकारचे 32 आवाज काढतो, म्हणजे हे सुद्धा विधान चुकीचं आहे. आता डॉल्फिनचे श्रवणयंत्र तीक्ष्ण नसते. डॉल्फिनचे श्रवणयंत्र तीक्ष्ण नसते का? तर नाही. डॉल्फिन माशाचे श्रवणेंद्रिय अतिशय तीक्ष्ण असते आणि वेगवेगळ्या ध्वनी लहरींच्या माध्यमातून दूरच्या प्रवासामध्ये ते एकमेकांशी काय करत असतात, संपर्क साधत असतात. म्हणजे हा तिसरा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. चौथा पर्याय बघा, डॉल्फिनचे तोंड पक्ष्याच्या चोचीसारखे असते. चौथा पर्याय जो आहे तो बरोबर आहे, कारण डॉल्फिनचे तोंड पक्ष्याच्या चोचीसारखे असते. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2. प्रश्न क्रमांक 2 आहे, पुढील कोणत्या अर्थाचा शब्द उतार्यात आला नाही? आता या ठिकाणी काय दिलेलं आहे, तर प्रश्न दिलेला आहे आणि विचारला आहे की पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा शब्द उतार्यात आला नाही. आता बघा, पर्याय क्रमांक 1 आहे मीन. पर्याय क्रमांक 1 आहे मीन. आता मीन म्हणजे मासा, हा पर्याय क्रमांक 1 चा शब्द उतार्यामध्ये आलेला आहे, म्हणजे अर्थाचा शब्द. आता मीन असा शब्द उतार्यात जरी आलेला नसेल तर मासा हा शब्द आलेला आहे आणि मीन म्हणजेच मासा, म्हणजे या अर्थाचा शब्द उतार्यामध्ये आलेला आहे. त्यानंतर दुसरा बघा, पारद. पारद हा सुद्धा शब्द उतार्यामध्ये आलेला आहे. आता बघा, पारद म्हणजे काय, तर पारद म्हणजे शिकार, बरोबर. आणि शिकारीचा पाठलाग करताना डॉल्फिन मासा गुरगुरतो असा जो उल्लेख उतार्यामध्ये आहे, म्हणजे पारद या अर्थाचा शब्द सुद्धा उतार्यामध्ये आलेला आहे. आता बघा, या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 आहे उथळ. पर्याय क्रमांक 3 आहे उथळ. आता या ठिकाणी एक डॉल्फिन मासा समुद्रात खोल पाण्यात राहतो, पण कुठेही असा उल्लेख केलेला नाही की बाबा डॉल्फिन मासा उथळ पाण्यात असतो किंवा उथळ पाण्याबाबत कुठल्याही प्रकारचा उल्लेख उतार्यामध्ये केलेला नाही. विहग अर्थाचा या अर्थाचा शब्द सुद्धा उतार्यामध्ये आलेला आहे. विहग म्हणजे पक्षी. आणि बघा, डॉल्फिन माशाची चोच पक्ष्यांप्रमाणे असतात असा उल्लेख या ठिकाणी आलेला आहे. त्यामुळं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर असणार आहे. आता प्रश्न क्रमांक 3 आहे, डॉल्फिन सारखे पाण्याबाहेर का यावे लागते? डॉल्फिनला सारखे पाण्याबाहेर का यावे लागते? आता बघा, डॉल्फिनला सारखे पाण्याबाहेर का यावे लागते? पर्याय क्रमांक 1, शत्रूला घाबरवण्यासाठी डॉल्फिन पाण्याबाहेर यावे लागते का? तर नाही. पर्याय क्रमांक 2, एकमेकांशी संपर्क साधण्यासाठी त्यांना पाण्याबाहेर यावे लागतात का? नाही. पर्याय क्रमांक 3, श्वास घेण्यासाठी त्यांना पाण्याबाहेर यावे लागते का? तर हो, कारण डॉल्फिन माशाला कल्ले नसतात. मासे कल्ल्यांच्या साह्याने काय करत असतात? तर श्वास घेत असतात आणि डॉल्फिनला कल्ले नसतात. कल्ले नसल्यामुळे डॉल्फिन माशाला पाण्याबाहेर यावे लागते. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 हे योग्य उत्तर या ठिकाणी आहे, पर्याय क्रमांक 3. आता उतार्यावर किमान 3 प्रश्न देण्यात आलेले असतात, परंतु आपल्या सरावासाठी आपण या ठिकाणी जास्तीचे प्रश्न या उतार्याहून काढलेले आहे आणि त्याचा आपण या ठिकाणी सराव करत आहे. आता प्रश्न क्रमांक 4, डॉल्फिनचा पोहण्याचा वेग ताशी सरासरी किती मैल असतो? तर बघा, डॉल्फिनचा पोहण्याचा वेग ताशी सरासरी किती मैल असतो? 20 मैल असतो का? तर नाही, डॉल्फिनचा पोहण्याचा ताशी सरासरी मैल वेग 20 मैल नसतो. पर्याय क्रमांक 1 नाही. 2 50 मैल असतो, नाही. पर्याय क्रमांक 2 सुद्धा योग्य उत्तर नाही. 3 80 मैल असतो, पर्याय क्रमांक 3 सुद्धा नाही, 80 मैल नसतो. तर पर्याय क्रमांक 4 जे आहे ते योग्य उत्तर आहे. 30 मैल म्हणजे डॉल्फिन माशाचा पोहण्याचा वेग 30 मैल, तर काही वेळा 40 ते 60 मैल असतो. पर्याय क्रमांक 4चं उत्तर बरोबर आहे आणि पर्याय क्रमांक 4च्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी गोल करायचं आहे. प्रश्न क्रमांक 5, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 5 दिलेला आहे, डॉल्फिन माशाची लांबी किती फूट असते? बघा, आपण ज्यावेळेस उतारा वाचला त्यावेळेसच आपण याच्यावरती व्यवस्थित लक्ष देऊन, लक्ष केंद्रित करून याचं वाचन केलेलं होतं. तर 15 फूट डॉल्फिन माशाची लांबी जी आहे 15 फूट नसते, 10 फूट, 10 मीटर आणि 30 फूट असे एकूण 4 पर्याय दिलेले आहे. तर बघा, डॉल्फिन माशाची लांबी ही उतार्यामध्ये फुटात दिलेली होती, म्हणजे फूटमध्ये दिलेली होती आणि ती किती होती? तर 10 फूट होती. म्हणजे पर्याय क्रमांक 2 चे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2च्या उत्तराच्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी गोल करायचे आहे.
बघा तर विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 6, प्रश्न क्रमांक 6, मासे आपल्या कल्ल्यांचा वापर कशासाठी करतात? पोहण्यासाठी, श्वसनासाठी, एकमेकांशी संपर्क साधण्यासाठी, शिकार पकडण्यासाठी. तर मासे आपल्या कल्ल्यांचा वापर श्वसनासाठी करतात. तर पर्याय क्रमांक 2 चे उत्तर अगदी बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2च्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे? गोल करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला जास्तीत जास्त सराव व्हावा यासाठी मी अजून एक उतारा या ठिकाणी घेतलेला आहे. तर आपल्याला प्रश्न विचारलेला असतो, पुढील उतारा काळजीपूर्वक वाचून त्याखालील प्रश्नांची उत्तरे शोधा आणि योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अशा प्रकारचा आपल्याला प्रश्न त्या ठिकाणी परीक्षेमध्ये विचारलेला असतो. तर आता आपण काय करूयात, आता आपण सर्वप्रथम या उतार्याचं समजपूर्वक वाचन करून घेऊया. खेडीपाडी आनंदात होती. भीमा, पूर्णा, तापी, कृष्णा सुप्रसन्न वाहत होत्या. सह्याद्री व सातपुडा निवांत पौडले होते. प्रत्येक घरात नंदादीप प्रशांत तेवत होते. अंगणात तुळशी वृंदावने मंजिऱ्यांनी डौरून डोलत होती. ओसऱ्यावरील झोपाळे मुलीबाळींनी गजबजून ओव्या गात होते. दुष्काळ ठाऊकच नव्हता. गोठ्यांत गाईवासरांची दाटी होती. सांज सकाळ तुळशीपाशी दिवे लागत होते. गोग्रास घातल्याशिवाय गृहिणी जेवत नव्हत्या. कुणाचीही लक्ष्मी सोन्या मोत्यांवाचून रीती नव्हती. पोरेबाळे, लेकीसुना, शेते भाते, गुरेवासरे, पशुपक्षी आनंदात होते. झाडे झुडपे सुद्धा. महाराष्ट्रावर लक्ष्मी प्रसन्न होती. विद्यार्थी मित्रांनो, आपण उतार्याचं वाचन केलेलं आहे, उतार्यातील आशय समजून घेतलेला आहे. तर आपण त्यावरील प्रश्न सोडवूया. प्रश्न क्रमांक 1, खेडीपाडी आनंदात होती हे कोणत्या गोष्टीतून कळते? आता बघा, या ठिकाणी 4 वाक्य दिलेले आहेत आणि यापैकी कोणत्या विधानावरून किंवा वाक्यावरून असे लक्षात येते की खेडीपाडी आनंदात होती? तर अशा योग्य विधानाची आपल्याला या ठिकाणी निवड करायची आहे. तर बघा, या ठिकाणी पहिलं विधान दिलेलं आहे, नद्या सुप्रसन्न वाहत होत्या. दुसरं आहे, दुष्काळ ठाऊकच नव्हता, गोठ्यात गायवासरांची दाटी होती. आणि ड आहे, महाराष्ट्रावर लक्ष्मी प्रसन्न होती. आता या ठिकाणी आपल्याला हे विधान दिलेलं आहे, विधान म्हणजे वाक्य दिलेले आहेत जे की उतार्यात आलेले आहे. यापैकी कोणते वाक्य आहे की यावरून असे लक्षात येते की खेडीपाडी आनंदात होती? तर बघा, पर्याय क्रमांक 1 फक्त अ बरोबर, म्हणजे नद्या सुप्रसन्न वाहत होते म्हणून खेडीपाडी आनंदात होती का? त्यानंतर बघा, फक्त पर्याय क्रमांक 2 फक्त ब व क. मग दुष्काळ ठाऊक नव्हता, गोठ्यात गाईवासरांची दाटी होती, यामुळे खेडीपाडी आनंदात होती का? पर्याय क्रमांक 3 बघा. आता पर्याय क्रमांक 3 मध्ये दिलं अ ब क ड, इथं द झालंय, ते ड असेल, अ ब क ड बरोबर. तर बघा नद्या सुप्रसन्न वाहत होती, अगदी बरोबर, नद्या सुप्रसन्न वाहत होती याचा उल्लेख उतार्यामध्ये आहे, म्हणजे पर्याय म्हणजे अ हे विधान बरोबर आहे. दुष्काळ ठाऊक नव्हता, त्या वर्षी दुष्काळ पडलेला नव्हता, हे सुद्धा विधान बरोबर आहे. यावरूनही लक्षात येतं की खेडीपाडी आनंदात होती. त्यानंतर विधान क हे विधान आहे, गोठ्यात गाईवासरांची दाटी होती, अगदी बरोबर, गोठ्यात गाईवासरांची दाटी होती. आणि ड महाराष्ट्रावर लक्ष्मी प्रसन्न होती, या सुद्धा विधानावरून ही गोष्ट लक्षात येते की खेडीपाडी आनंदात होती. म्हणजे पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 3, तर पर्याय क्रमांक 3चं उत्तर जे आहे, पर्याय क्रमांक 3चं उत्तर बरोबर आहे. आणि आपल्याला या ठिकाणी काय असेल तर पर्याय क्रमांक 3चा 1 2 3 4 असे पर्याय क्रमांक दिलेले असतील आणि त्यामध्ये आता आपलं उत्तर आले 3, तर आपल्याला पर्याय क्रमांक 3चा जो गोल आहे त्याला काय करायचं आहे, आपल्याला रंगवायचं आहे. आता प्रश्न क्रमांक 2 बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 2 दिलेला आहे, रीती या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बरोबर. तर बघा उतार्यामध्ये असा उल्लेख आलेला होता, कुणाचीही लक्ष्मी सोन्या मोत्यांवाचून रीती नव्हती. रीती नव्हती म्हणजे काय, तर रिकामी नव्हती. पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2च्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी रंगवायचे आहे. बघा प्रश्न क्रमांक 3, आता प्रश्न क्रमांक 3 आहे गोग्रास या शब्दाचा पुढील अर्थ कोणता? तर गोग्रास म्हणजे बघा गाय गवत खाते, गाय गवताचा घास घेते, गाईला गोमाता म्हणतात आणि गाईला दिलेला घास. आता उतार्यामध्ये उल्लेख आलेला आहे, त्यानुसार पर्याय क्रमांक 4 चे उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 4 च्या वर्तुळाला आपल्याला या ठिकाणी गोल करायचं आहे. प्रश्न क्रमांक 4, उतार्यात खालीलपैकी कोणत्या नदीचा उल्लेख नाही? बघा या ठिकाणी 4 नद्यांची नावं दिली आहेत, त्यापैकी कोणत्या नदीचा उतार्यामध्ये उल्लेख केलेला नाही? बघा भीमा नदीचा उतार्यात उल्लेख आलेला आहे, पूर्णा नदीचा उतार्यात उल्लेख आलेला आहे, गोदावरी नदीचा उतार्यामध्ये उल्लेख आलेला आहे का? तर नाही. म्हणजे पर्याय क्रमांक 3 चे जे उत्तर आहे ते योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5, प्रश्न क्रमांक 5 काय आहे तर बघा, प्रश्न क्रमांक 5 आहे प्रशांत शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बघा, पर्याय क्रमांक 1 आहे शांत, 2 आहे दयाळू, 3 आहे प्रेमळ, 4 आहे अशांत. आता या ठिकाणी प्रशांत म्हणजे शांत, म्हणजे हा समानार्थी शब्द आहे. दयाळू, प्रशांत आणि दयाळू या शब्दाचा कुठेही संबंध नसतो नाही. प्रशांत आणि प्रेमळ याही शब्दाचा कुठेही संबंध नाही. आणि प्रशांतचा विरोधी अर्थीचा शब्द विचारलेला असल्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे उत्तर बरोबर आहे. आणि आपल्याला पर्याय क्रमांक 4च्या वर्तुळाला या ठिकाणी काय करायचं आहे, गोल करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मिडल स्कूल scholarship इयत्ता ५वी पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा या विषय मराठी, विषय कुठला होता तर आज आपण विषय बघितला होता, विषय होता आपला मराठी, विषय मराठी मधील घटक क्रमांक 1 वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे, उतारा व त्यावर आधारित प्रश्न या उपघटकाविषयी माहिती बघितली आहे. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर जरूर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.